सांगली जिल्हा महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांच्या वतीने राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम एकोणतीस जानेवारी ते दोन एप्रिल दोन हजार सतरा अंतर्गत राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी महानगरपालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, जिल्हा परिषदेचे सीईओ राजेंद्र भोसले, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी राम हंकारे, महानगरपालिका आरोग्य अधिकारी रोहिणी कुलकर्णी आदींसह सर्व अधिकारी उपस्थित होते. मात्र अधिकारी आंबोरे अनुपस्थित होते. सांगली जिल्ह्याची लोकसंख्या तीस लाख असून जिल्ह्यात एकोणतीस जानेवारी ते दोन एप्रिल रोजी पंधराशे ब्याऐंशी लसीकरण केंद्र स्थापन केले जाणार असून S T stand, bus stand, railway station आदी ठिकाणी लसीकरण केंद्र स्थापन केले आहेत. तसेच प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत जिल्ह्यात प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला गरोदर महिलांची सर्व तपासणी मोफत केली जाणार आहे. यासाठी खास तज्ज्ञ डॉक्टरांची मदत घेता येईल. अधिक माहितीसाठी एकशे आठ, एकशे दोन, एकशे चार टोल फ्री नंबरवर संपर्क करावा असे आवाहन केले आहे. तसेच कुष्ठरोग जनजागृती अभियानाअंतर्गत चौसष्ट रुग्णांवर उपचार सुरू असून अकरा हजार रुग्ण रोगमुक्त केल्याची माहिती देण्यात आली आहे.
काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये स्थानिकरित्या कुठलाही प्रश्न जर आरोग्यविषयासंबंधी जर निर्माण झाला तर लोकांनी एकशे चार क्रमांकावर अशा प्रकारची तक्रार नोंदवावी किंवा आरोग्यविषयक माहिती घ्यावी असं देखील मी आवाहन करतो.